नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. आरडाओरडा करून संसदेचं कामकाज ठप्प करण्याची परंपरा गेल्या काही वर्षात काँग्रेसने सुरू ठेवलेली आहे. महाराष्ट्रातल्या मविआला जर याची लागण लागली नसती तरच नवल होतं. विधानसभा निवडणुकीमध्ये विजयी झालेल्या आमदारांना शपथ देण्यासाठी आजपासून विधिमंडळाचं विशेष अधिवेशन सुरू झालं. सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी शपथ घेतली, मात्र विरोधकांनी यावर बहिष्कार टाकला होता. याचा अर्थ मविआचे आमदार शपथ घेणारच नाहीत असा काही नाही आहे. त्यांनी आज बहिष्कार टाकला आहे, उद्या ते शपथ घेणार आहेत. जनतेच्या अपेक्षा प्रचंड उंचावल्या होत्या की आता हे शपथ घेणार नाहीत, बहुधा आमदारकीचा राजीनामा देणार आहेत. परंतु जनतेच्या अपेक्षांवर या मविआच्या आमदारांनी पाणी टाकलेलं आहे. विधानसभा निवडणुकीमध्ये मविआचा दणदणीत पराभव झाला आणि या पराभवाच्या धक्क्याने मविआचं तारू फुटणार अशा प्रकारची अटकळ बांधली जात होती. त्याची झलक आज विधिमंडळ अधिवेशनादरम्यान पाहायला मिळाली. मविआच्या आमदारांनी तर शपथविधीवर बहिष्कार टाकला होता, परंतु समाजवादी पार्टीचे आमदार Abu Azmi शपथ घेऊन मोकळे झाले. काल पराक्रम दिवस होता, म्हणजे ज्या दिवशी बाबरी पडली, बाबरी कोसळली तो दिवस. यानिमित्त उबाठा शिवसेनेचे आमदार मिलिंद नार्वेकर यांनी एक्सवर एक पोस्ट अपलोड केली होती, स्वतःची पाठ थोपटून घेतली होती. त्यामुळे कदाचित Abu Azmi चिडले असावेत आणि त्यांनी मविआतून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला असावा. आता महापालिकेच्या निवडणुका तोंडावर आहेत आणि या निवडणुकांनिमित्त उबाठा शिवसेनेने आपल्या अंगावर गुंडाळलेली हिरवी चादर तुर्तास बाजूला केलेली आहे. त्यांनी भगवा झेंडा हाती घेतलेला आहे. त्यामुळे सुद्धा Abu Azmi चिडले असण्याची शक्यता आहे. परंतु अबू आझमींना चिडवण्यासाठी उबाठा शिवसेनेने हे केलं असण्याची शक्यता कमी. मविआने चिडून आपल्याला मविआतून लाथ मारून बाहेर काढावं म्हणून कदाचित उद्धव ठाकरे यांनी हे केलं असावं, कारण आता त्यांनासुद्धा मविआचं ओझं झालेलं आहे. काँग्रेसच्या मिठीत आता त्यांना दुर्गंधी येऊ लागलेली आहे आणि त्यामुळे जाणीवपूर्वक मिलिंद नार्वेकर यांनी ही पोस्ट अपलोड केली असावी अशी शक्यता आहे. जहाज जेव्हा बुडायला लागतं तेव्हा आधी उंदीर उड्या मारतात असं म्हणतात. अबू आझमींनी ते सिद्ध केलं. अर्थात मविआच्या जहाजावर आता उरलेले सगळे उंदीरच आहेत. काही आत्ता उड्या मारतील आणि काही नंतर उड्या मारतील. सुरुवात फक्त Abu Azmi यांनी केलेली आहे. मार्करवाडीमध्ये बॅलेटवर वोटिंग करण्याची नौटंकी झाली आणि ती नौटंकी राज्य सरकारने हाणून पाडली. आता हीच नौटंकी राज्यभर करण्याचा मानस विरोधकांनी बोलून दाखवलेला आहे. Rahul Gandhi यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पेटवण्याची भाषा विरोधक करतायत. जितेंद्र आव्हाड यांना प्रश्न पडलेला आहे की मारकडवाडीतल्या लोकांना जर बॅलेटवर मतदान करायचं होतं तर त्यांना ते करू द्यायला हवं होतं, सरकारने त्यांना का रोखलं, पोलीसमध्ये का पडले? जितेंद्र आव्हाड यांना असे अनेक प्रश्न पडतायत. आव्हाडांच्या लक्षातच येत नाहीये. आता मारकडवाडीमध्ये जे लुटूपुटूचं बॅलेट वोटिंग चालू होतं त्याच्यामध्ये एखादा आमदार जर जिंकला असता तर त्याला मान्यता देण्यासाठी तिथे निवडणूक अधिकारी लागला असता, त्याच्यासाठी एक बोगस निवडणूक आयोग यांना स्थापन करावा लागला असता.
आता तो आमदार जिंकून विधानसभेत जाणार, एक अभिरूप विधानसभा यांना बनवावी लागली असती. आता या प्रकरणाच्या विरोधात जर कोण कोर्टात गेला असता तर अभिरूप न्यायालयाची सुद्धा स्थापना करावी लागली असती. म्हणजे तसंच अभिरूप न्यायालय जसं विजय तेंडुलकरांच्या शांतता कोर्ट चालू आहे या नाटकात दाखवण्यात आलं होतं. खटला निर्माण करण्यात आला, एक वादी आणि एक प्रतिवादी बनवण्यात आला आणि टाइमपास म्हणून हा खटला लढवण्यात आला. अर्थात हा खटला अत्यंत रंजक झालेला आहे. तसंच काहीसं नाटक राज्यामध्ये करण्याचा विरोधकांचा इरादा आहे. परंतु याच्यासाठी जो बोगस निवडणूक आयोग बनवावा लागेल, जी विधानसभा बनवावी लागेल, अभिरूप न्यायालय बनवावं लागेल, त्याचा खर्च कोण करणार आणि हा खर्च कोण करणार या प्रश्नाच्या उत्तरासाठी जर मविआचे नेते एकमेकांच्या उरावर बसले तर त्यांना रोखायचं कसं? त्यापेक्षा हे बॅलेटचं वोटिंग रोखू असा विचार कदाचित राज्य सरकारने केला असावा आणि ते बॅलेट वोटिंग हाणून पाडलं असावं. विरोधकांची नौटंकी एक दिवसाच्या बहिष्कारावर आटोपली. विरोधकांनी खरं तर शपथ घेणं टाळलंच पाहिजे होतं आणि सरकारच्या विरोधात जबरदस्त आंदोलन केलं पाहिजे होतं. म्हणजे ई व्ही एमच्या नावाने बोटं मोडायची आणि आज बहिष्कार घालायचा, उद्या त्याच ई व्ही एममुळे विजयी होऊन आमदारकीची शपथ घ्यायची आणि आमदार होऊन मिरवायचं, असा सगळा मामला आहे. आणि त्याच्यामुळे आता आंदोलनाचा प्रश्न निकाली निघालेला आहे. विरोधी पक्षांचा निर्लज्जपणा इतका आहे की शपथविधीवर त्यांनी बहिष्कार घातला आणि भास्कर जाधव जे शिवसेनेचे आमदार आहेत ते असं म्हणतायत की विरोधी पक्षांना उपाध्यक्षपद मिळालं पाहिजे. म्हणजे एकतर बहिष्कार तरी करा किंवा मागणी तरी करा. म्हणजे भास्कर जाधव यांचा तर्क इतका उफराटा आहे की असा उफराटा तर्क करण्यासाठी रिकाम्या मेंदूची गरज आहे. कारण डोक्यामध्ये थोडा जरी मेंदू असता तर भास्कर जाधव यांनी अशा प्रकारचा तर्क करण्याची भानगडच केली नसती. म्हणजे हा तर्क कसा आहे पटवण्यासाठी मी तुम्हाला उदाहरण देतो. एखादा मुलगा आणि एखादी मुलगी यांचा विवाह ठरलेला आहे. अचानक मुलाच्या मनात येतं आणि तो म्हणतो की मुलगी लफडेबाज आहे, त्यामुळे हे लग्न होणार नाही, परंतु आज होणार नसलं तरी उद्या होईल आणि मी लग्न करणार आहे, लग्नामध्ये हुंडा म्हणून मला इनोव्हा कार द्या, अशा प्रकारचा भास्कर जाधव यांचा तर्क आहे. म्हणजे शपथविधीवर बहिष्कार पण उपाध्यक्षपद पाहिजे. उद्धव ठाकरे यांचे चिरंजीव युवराज आदित्य ठाकरे यांनी सुद्धा विधान केलेलं आहे. ते असं म्हणतात की मॉकपोल होऊ दिला पाहिजे होता. आता आदित्य ठाकरे यांनी निराश होण्याची काही गरज नाही आहे, कारण विधानसभा निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये महायुतीचा विजय झाला, महायुतीचं सरकारसुद्धा स्थापन झालेलं आहे. परंतु महापालिका निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि या निवडणुकांमध्ये सुद्धा मविआचा बाजार उठणार, उबाठा शिवसेनेचा बाजार उठणार ही बाब निश्चित आहे. त्यामुळे त्या निवडणुकीत हरल्यानंतर खरं तर निवडणुका लढवूच नका. अशाच प्रकारचे मॉकपोल घ्या, आपसातच ठरवा की तुमचा हा उमेदवार, आमचा हा उमेदवार आणि बॅलेट वोटिंग घेऊन अमका विजय झाला म्हणून घोषित करायचं आणि त्यातूनच एखादा महापौर निवडायचा. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होऊ शकले नाहीत, परंतु त्यांना अशा मारकडवाडी स्टाईल वोटिंगमधून महापौर होण्याची मात्र संधी आहे. विधानसभेतील दारुण पराभवामुळे विरोधक इतके कोमात गेलेले आहेत की ते वाटेल ते बरळतायत, वाटेल ते करतायत आणि जनतेला उचकवण्याचा प्रयत्न करतायत. हे सगळं अशासाठी की जनता चिडेल आणि रस्त्यावर उतरेल. आता ज्या जनतेने महायुतीला इतका प्रचंड जनादेश दिलेला आहे ती जनता या विरोधकांच्या उचकवण्यामुळे रस्त्यावर उतरेल कशाला? त्यांना जर विश्वास नव्हता तर त्यांनी महायुतीला मतदानच केलं नसतं ना.
जनता रस्त्यावर उतरू शकेल. विरोधकांनी जो जनादेशाचा अपमान सुरू केलेला आहे, ई व्ही एमच्या नावाने बोटं मोडायला सुरू केलेली आहे, तो जनादेशाचा अपमान बघून संतप्त झालेली जनता निश्चितपणे रस्त्यावर सुद्धा उतरेल आणि या विरोधकांची तोंडं पुन्हा एकदा काळी करेल. पुन्हा एकदा अशासाठी म्हटलं की विधानसभा निवडणुकीमध्ये जनतेने विरोधकांची तोंडं आधीच काळी केलेली आहेत. News Danka च्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आठवणीने सबस्क्राईब करा News Danka.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.